नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूरच्या बाजारात लिंबाचे भाव भिडले गगनाला. दहा रुपयाला एक लिंबू तर दोनशे रुपयाला किलो असा लिंबाचा भाव सध्या अहमदपूरच्या भाजी मंडईमध्ये आहे. सध्या तीव्र उन्हाळा असून त्यात रमजानचा महिना सुरू असल्याने लिंबाला चांगलीच मागणी आहे. त्यामुळे लिंबाचा भाव वधारला असून दोनशे रुपयाला किलो याप्रमाणे लिंबू सध्या बाजारात विकले जात आहे. एक लिंबू घ्यायचा झाला तर तो दहा रुपयाला पडत आहे. यामुळे लिंबू खाणाऱ्यांना किंवा उन्हाळ्यामध्ये आपण सरबत म्हणून लिंबाचा सर्रास वापर करतो, त्यासाठीही बऱ्याच वेळेस आपला हिरमोड होताना दिसत आहे. कारण हे भाव सामान्य माणसाच्या खिशाला परवडणारे नाहीत. पण त्याचबरोबर लिंबू उत्पादकांना हा तेजीचा भाव एक सुवर्णसंधी आहे. ग्रामीण भागातील ज्या कोण्या शेतकऱ्याकडे लिंब असतील त्यांनी या सुवर्णसंधीचा फायदा घेऊन अहमदपूरच्या बाजारात लिंबू आणून विकण्याची त्यांच्यासाठी सुवर्णसंधी आहे. कारण दहा रुपयाला एक लिंबू याप्रमाणे किंवा दोनशे रुपये किलो या दराने या लिंबाचा भाव सध्या सुरू आहे. छोटे लिंबूसुद्धा पाच रुपयाला एक याप्रमाणे विकले जात आहेत. म्हणून हिरवे, अर्धे गाबुळे किंवा चांगल्या प्रतीचे लिंब असणाऱ्या शेतकऱ्यांनी या सुवर्णसंधीचा फायदा घ्यावा असे आम्हाला वाटते.